मंडळी, आज आपण राळ्याच्या तांदळापासून बनणारा एक गोड पदार्थ बघणार आहोत. हा मिलेटचाच एक प्रकार आहे. नुकतेच आपण मिलेट इयर सेलिब्रेट केलेले आहे, त्यामुळे ralyache tandul Foxtail Millet कुठल्याही फूड स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होते. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
प्रथम मी एक वाटी ralyache tandul घेतले, ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि एका पातळ कपड्यावर पसरून घरातच एक तासाभराकरता सुकवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे ralyache tandul सुकल्यानंतर शेकून घ्यायचे आहेत, म्हणजेच एक मिनिटाकरता थोडे भाजून घ्यायचे आहेत. सध्या श्री बनशंकरी देवीचं नवरात्र सुरू आहे. या नवरात्रीमध्ये राळ्याच्या तांदळापासून केलेल्या पदार्थाला खूप महत्त्व आहे, म्हणूनच आपण यापासून एक गोड पदार्थ आज बघत आहोत.
हे भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून याची एकदम बारीक पूड करून घ्यायची. इथं मी एक वाटी ralyache tandul घातलेले आहेत, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आणि यामध्ये जायफळ किसून घालत आहे. आपण हे जे मिक्सरमधून बारीक केलेले ralyache tandul आहेत त्यामध्येच हे एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि त्यात किसलेला जायफळ दोन्ही परत एकत्र मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे ते छान एकजीव होतात. तुम्ही बघू शकता गूळ छान एकजीव झालेला आहे. आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता आपण कणिक मळून घेऊ. ह्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्यात अर्धी वाटी डाळीचे पीठ घातलेले आहे. थोडेसे मीठ घालायचे आणि कच्च्या तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे, त्यामुळं वरची पारी छान खुसखुशीत होते. आता आपण हे छान एकजीव करून घेऊ. तेल, मीठ, पीठ सगळं छान एकजीव करायचं आहे. असे हाताने पीठ दाबल्यानंतर ते एकत्र बांधलं जातं, म्हणजे तेलाचे प्रमाण बरोबर आहे. आता यात गरजेनुसार पाणी घालून घट्ट कणिक मळायची आहे. कणिक फार घट्ट पण नसू नये आणि फार सैल पण असू नये. आता ही कणिक आपली मळून झालेली आहे. आता 10 ते 15 मिनिटांसाठी याला असंच मुरवत ठेवूया.
10 ते 15 मिनिटं झाली आहेत. आपण आता छोटीशी पारी करून त्यामध्ये सारण भरून घेऊ. तुम्हाला जर सारण कोरडे वाटले तर त्यामध्ये थोडेसे दूध किंवा तूप घालून सारण सारखे करून घ्यावे.
पारीवरनं व्यवस्थित पॅक करायची आणि याच्या साटोऱ्या लाटायला घ्यायच्या. साटोऱ्या आकारानं लहानच असतात, त्या अंदाजानंच पारी घ्यावी. तांदळाच्या पिठावर अगदी हलक्या हातानं या साटोऱ्या लाटायच्या आहेत. आपले फुलके असतात त्यापेक्षा जरा लहानच अशा ह्या साटोऱ्या असतात.
आपली एक साटोरी लाटून झाली, आता ही भाजून घेऊ. वरती तेल किंवा तूप लावून आपल्याला या साटोऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. राळ्याच्या तांदळामध्ये भरपूर आयर्न असते, फायबर असते, तसेच B12 पण असते. या सणावाराच्या निमित्तानं हे पदार्थ केले जातात आणि त्या निमित्तानं आपल्या आहारात जातात आणि आपल्याला आवश्यक असलेली जीवनसत्व आपल्याला मिळतात. त्यामुळे हे सणावाराला पारंपरिक पदार्थ आवर्जून करावेत. दोन्ही बाजूला छान खरपूस अशा आपल्याला या साटोऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. या साटोऱ्या 5 ते 6 दिवस सहज टिकतात. तुपाबरोबर खायला खूप छान लागतात. तेव्हा ही गोड आणि पौष्टिक अशी रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा पारंपरिक रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.